जय हरी माऊली. तर आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की पंढरपूर नंतर अतिशय महत्त्वाचं दुसरं जे स्थान आहे ते या ठिकाणाला प्राप्त होतं आणि हे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र पुणतांबा. आणि श्री क्षेत्र पुणतांबा आलं म्हणजेच तेथे सर्वात महत्त्वाचं जे स्थान आहे, जे महत्त्वाचं जे नाव आहे ते आपल्या सर्वांसमोर प्रामुख्याने येतं, म्हणजेच जे चांगदेव महाराजांनी येथे संजीवन समाधी घेतलेली आहे. आणि संजीवन समाधी घेतल्याच्या नंतर त्यांचा पुढील जो पूर्ण जीवन प्रवास वगैरे कसा राहिला आहे तो सर्व आपण येथील जे महेश महाराज आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यांच्या महाराजांचा जो संपर्क आहे तो ज्ञानेश्वर मुक्ताबाई या चारही भावंडांशी कसा आला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रमोद आणि आपण बघत आहात Pramod Pawar Creation.
दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंग.
योगीराज श्री सद्गुरू चांगदेव महाराज संजीवन समाधीस्थान श्री क्षेत्र पुणतांबा, अर्थात ज्याला दक्षिण काशी या एक प्रचलित भाषेमध्ये संबोधलं जातं. त्या पुणतांबा नगरीमध्ये पुणतांब्याला ज्यावेळेस गोदावरी येते त्या गोदावरीचा प्रवाह दक्षिणेकडून उत्तरेकडं प्रवाहित आहे आणि त्या अनुषंगाने चांगदेव महाराजांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. चौदा विद्या, चौसष्ट कला, सहा शास्त्र, अठरा पुराण असं षडांगासहित योगाभ्यास करत असताना माऊली ज्ञानेश्वर महाराज शके बाराशे अठराला ज्ञानेश्वरी लिखाण नेवाशाला या ठिकाणी करतात आणि त्यावेळेस या चांगदेव महाराजांना एक माहिती कळते की अशी अशी चार बालकं आहेत, आपल्यापेक्षा अवतारी आहेत, आपल्यापेक्षा खूप वयाने लहान आहेत. अशा वेळी काय करावं? एक शापित देवता असलेली, इंद्रदेवाचा शाप असलेली ही मरुद्गणाचा जो अवतार आहे, मरुत म्हणजे वारा, वाऱ्यावर नियंत्रण करणारी देवता, या मरुद्गणाला इंद्रदेवतेने शाप दिल्यानंतर चौदाशे वर्ष तुला या ठिकाणी पृथ्वी तलावरती थांबावं लागेल आणि मग तुझा आदिमाया शक्ती मुक्ताई ज्ञानेश्वरादी या अंश रूपाने ब्रह्मा विष्णू महेश या अंश रूपाने ज्यावेळेस ही भावंड येतील त्यावेळेस तुझा या ठिकाणी उद्धार होईल. मग हा कार्यकाळ कसा काढायचा? या द्विधा अवस्थेमध्ये चांगदेव महाराजांनी चौदाशे वर्ष षडांगासहित योगाभ्यास, मोटेश्वराची उपासना या काळामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी त्यांना समजलं की अशी अशी भावंड आलेली आहेत, मग आता काय करावं? आपल्यापेक्षा अधिकाराने जर कर्तृत्वाने आणि अधिकाराने जर ही बालकं मोठी आहेत तर त्या काळामध्ये जो असलेला कागद पत्र लिहायला घेतल्यानंतर काय लिहावं, कर्तृत्व अधिकार मोठा आहे, मी वयाने मोठा आहे, पण यांची आपण एक छोटीशी परीक्षा घ्यावी का? या द्विधा अवस्थेमध्ये चांगदेव महाराज कोरा कागद या ठिकाणी आपल्या शिष्यासमवेत आळंदीला पाठवतात आणि नंतर विस्मयाने एका वेगळ्या अर्थाने मुक्ताई यांना भावंडांना ज्यावेळेस ही कोरा कागद कुतूहलाने बघतात त्यावेळेस यांच्या लक्षात येतं आणि त्यावेळेस मुक्ताई माता सांगते की अरे हा कोरा आहे, हा स्वच्छ आहे, याच्यावर आपण अक्षराचा संस्कार करू. पासष्टावी जी भक्ती मार्गाची कला आहे, चौदा विद्या चौसष्ट कला याच्याजवळ सगळ्या अंगभूत आहेत, हा सिद्ध योगी आहे, याच्यावर पासष्टावी भक्ती मार्गाची कला म्हणून माऊलींनी चांगदेव पासष्टी नावाचा एक छोटासा पासष्ट ओव्यांचा पत्राला त्या उत्तर दिल्यानंतरही चांगदेव महाराजांची जी द्विधा अवस्था आहे त्या द्विधा अवस्थेमध्ये महाराज या ठिकाणाहून पुणतांब्याहूनच वाघावरती बसून आळंदीला जातात. आळंदीला गेल्यानंतर माऊली सकाळची वेळ असते, वाघावरती चांगदेव महाराज येतात ते असं समजल्यानंतर माऊली त्या ठिकाणी भिंतीला हात लावतात, चल गं बाई, एवढा मोठा योगी आपल्याला आता भेटायला येतोय आणि मग या योग्याला आपण सामोरं कसं जायचं? आणि मग ती भिंत चालू लागते. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, चौदाशे वर्ष शरीर केले जतन, नाही अज्ञानपण गेले माझे. या चांगदेव महाराजांच्याच अभंगामध्ये एक वेगळा पश्चाताप ज्याला आपण म्हणू शकतो की मी हे चौदाशे वर्ष शरीर फक्त या चारी भावंडांच्या आशीर्वादाकरता, या चारी भावंडांच्या कृपेकरता, यांच्या उपदेशाकरता मी हे जतन केलं होतं. मी आता हे सगळं शरीर, माझं मन, काया वाचा मने हे सगळं मी आता माऊलींच्या चरणी समर्पित करतो. आणि त्यानंतर आदिशक्ती मुक्ताई चांगदेव महाराजांना तो जो उपदेश आहे तो उपदेश चांगदेव पासष्टीचं विवरण माऊली करतात. आणि त्यानंतर माघ वद्य त्रयोदशीला चांगदेव महाराज या ठिकाणी पुन्हा संजीवन समाधी घेतात. या ठिकाणी पुणतांब्याच्या गोदावरीच्या तटावरती महाशिवरात्रीच्या दिवशी चांगदेव महाराजांनी समाधी घेतलेली आहे. शिवाय या ठिकाणी ज्या भरणाऱ्या यात्रा आहेत, समाधी दिन पुण्यतिथी म्हणून चांगदेव महाराजांची महाशिवरात्रीला मोठी या ठिकाणी यात्रा भरते. त्याबरोबरच पंढरपूर आषाढी एकादशीला अनेक भाविक, सगळ्या महाराष्ट्रातले भाविक या पंढरपुराला पायी सोहळ्याला जातात. आणि नंतर आता एक प्रचलित नवीन एक पद्धत तेवढ्या एक शंभर एक वर्षामध्ये आता परतीची वारी म्हणून माऊलीच्या सोहळ्यानंतर कामिका एकादशी, आषाढ वद्य एकादशीला या ठिकाणी साक्षात पांडुरंग चांगदेव महाराजांना अंशरूपाने भेटायला येतात, त्यांना दर्शन देतात. या भावनेने परंपरागत या ठिकाणी आषाढी एकादशी म्हणजेच कामिका एकादशीला मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची या ठिकाणी गर्दी असते. त्याबरोबरच परिसरातील एक महान ऋषी, चौदाशे वर्षाचे ऋषी म्हणून भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषी पंचमीच्या दिवशी महिला स्नानाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. त्या ऋषी पंचमीच्या पर्वकाळावरती गंगा स्नान, योगीराज चांगदेव महाराजांचं दर्शन, विविध प्रकारचे महिलांचे व्रत उपासना हे करण्याचं इथं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यानिमित्त या यात्रेमध्ये हे लोक आपल्या या ठिकाणी दर्शन करतात. त्याबरोबरच योगीराज चांगदेव महाराजांच्या कार्तिकी एकादशी, महाशिवरात्र दोन्ही कार्तिकी एकादश्या या ठिकाणी यात्रा भरते. सध्या मी महेश पंढरीनाथ मरुदगर या देवस्थानचा विश्वस्त सचिव या ठिकाणी मी सुरळीत जे कार्यक्रम चालू आहेत एकोणीसशे पासष्ट पासून दर महिन्याच्या एकादशीला, दर महिन्याच्या पंधरा दिवसाच्या महिन्याच्या एकादशीला भाविकांचे या ठिकाणी भजन, कीर्तन, पूजन, अमावस्या, पौर्णिमा या पर्वकाळामध्ये मंदिरामध्ये वारकरी सांप्रदायिक भजन, सामुदायिक पारायण इत्यादी कार्यक्रम इथे सुरळीत सुरू आहेत. अशा रीतीने या चांगदेव महाराजांच्या संजीवन समाधीच्या स्थानावरती निसर्गरम्य परिसरामध्ये अनेक भाविक आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या इच्छेनुसार वारकरी सांप्रदायिक दिंडी किंवा इतर वेळेस दर्शनाचा ओघ भाविकांचा या ठिकाणी सुरू आहे. देवस्थानच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविकांना आवश्यक असणाऱ्या धार्मिक कार्यक्रमासाठी सुविधा देण्याचा एक देवस्थानचा जास्तीत जास्त प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद.